पिंपळगाव सायखेडा सर्वसाधारण दर 2725. शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्र या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. कोपरगाव उन्हाळी कांदा आवक 9000, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2625. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक 5460, किमान दर 1175, कमाल दर 3025, सर्वसाधारण दर 2775. पुणे मांजरी लोकल कांदा आवक 53, किमान दर 1700, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2200. शेतकरी मित्र हो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, रोजचे कांदा बाजार भाव व शेती संबंधित व्हिडिओ व शेतकऱ्यासाठी अपडेट व्हिडिओ असतात. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 7000, किमान दर 2300, कमाल दर 2900, सर्वसाधारण दर 2600. सबस्क्राईब करा, लाईक करा. जुन्नर आळेफाटा किमान दर 5000, कमाल दर 1100, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2100. पुणे लोकल आवक 11,000, किमान दर 1200, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2100. शेतकरी मित्र हो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती नमो शेतकऱ्याचा हप्ता कधी येणार आहे ही वेळ आणि तारीख निश्चित झाली आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक आहे आणि चॅनलवरती ही लिंक आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.